हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण मस्त कुरकुरीत असा palak pakoda करणार आहोत. पण त्या अगोदर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला साहित्य बघूया. इथे पालकाची पानं घेतलेली आहेत, लसूण, आल्याचा एक तुकडा, दोन हिरव्या मिरच्या, बेसन पीठ, मैदा, मीठ, हळद, चाट मसाला आणि ओवा घेतलेला आहे. त्यानंतर इथं आता आलं आणि लसूण मिरचीची पेस्ट केलेली आहे, जास्त बारीक नाही, भरड केलेली आहे. आता इथे तीन ते चार चमचे बेसन घेणार आहे एका बाउलमध्ये. त्यानंतर एक चमचा मैदा ॲड करणार आहे, चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद, पाव चमचा ओवा आणि एक मोठा चमचा आलं लसूण हिरवी मिरची पेस्ट आणि थोडं पाणी घालून व्यवस्थित असं बॅटर तयार करून घेणार आहे. जास्त पातळ नाही, घट्टसरच आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे, जेणेकरून ते पानाला व्यवस्थितरित्या चिटकून राहील. पाव चमचा सोडासुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता, त्याने पकोडे आपले अजूनच कुरकुरीत असे होणार आहेत. मी सुद्धा थोडा पाव चमचा सोडा ॲड केलेला आहे. आता इथे एक एक पान घेऊन ते त्या बॅटरमध्ये डीप करून घेणार आहे आणि या प्रकारे तेलामध्ये सोडून फ्राय करून घेणार आहे. याच प्रकारे मी अजूनसुद्धा तयार करून घेतलेले आहेत. संध्याकाळच्या वेळी अगदी झटपट होणारा असा हा पदार्थ तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. लहान मुलं पण palak खायला कंटाळा करतात, तर अशा प्रकारे तुम्ही जर दिलं तर ते सुद्धा आवडीने खातील. तर तयार आहे. थोडासा चाट मसाला स्प्रिंग.